बघा, एक बाक आणि एक स्टूल यांची एकूण किंमत पंधराशे पंचवीस रुपये आहे. बाकापेक्षा स्टूल चारशे पंचवीस ने स्वस्त आहे, तर दोन बाकांची किंमत किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं बाक आणि इथं स्टूल असे शब्द मांडा. गणित काय म्हणते बघा, बाकापेक्षा स्टूल चारशे पंचवीस रुपयाने स्वस्त, म्हणजे बाक जर उदाहरणार्थ एक्स रुपयाचा असेल तर स्टूल त्याच्यापेक्षा चारशे पंचवीस ने स्वस्त. ही झाली त्यांच्या किमतीची समीकरण. आता एक बाक एक स्टूल यांची मिळून किंमत किती आहे पंधराशे पंचवीस. म्हणून किमतीचे हे समीकरण इथं अधिक स्वरूपामध्ये लेकरांना समोर एक बाक एक स्टूल यांची एकूण किंमत पंधराशे पंचवीस रुपये. एक्स एक्स दोन आहेत म्हणून बेरीज दोन एक्स वजा चारशे पंचवीस, समोर पंधराशे पंचवीस, दोन एक्स ला एकटं करा पंधराशे पंचवीस कड जाताना चारशे पंचवीस अधिक स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडावी लागते. ही बेरीज करा, पंधराशे पंचवीस अधिक चारशे पंचवीस म्हणजे पाच अन पाच दहाशे शून्य हातचा आला एक, तीन अन दोन पाच, चार आणि पाच नऊ हे एक, एकोणीसशे पन्नास अशी ही बेरीज. एक्सला एकटं करा, एकोणीसशे पन्नास कडे जाताना दोन भागीला स्वरूपात का मांडायचे सर, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते सर. ओके, हा भाग द्या. बे आठी सोळा, बे नम अठरा, एक उरला सर झाले पंधरा, बे साती चौदा, एक उरला झाले दहा, बे पंच दहा. एक्सची किंमत नऊशे पंच्याहत्तर म्हणजे या बाकाची किंमत मिळाली नऊशे पंच्याहत्तर. आता एका स्टूलची किंमत किती हो सर हा प्रश्न. तर एक्सची किंमत नऊशे पंच्याहत्तर अर्थात नऊशे पंच्याहत्तर मधून चारशे पंचवीस वजा करा, नऊशे पंच्याहत्तर मधून चारशे पंचवीस वजा करायचे. पाचातून पाच गेलं शून्य, सातातून दोन गेले पाच, नवातून चार गेले पाचशे पन्नास रुपये. ही झाली एका बाकाची नऊशे पंच्याहत्तर झाली, आपलं पाचशे पन्नास रुपये झाली एका स्टूलची, नऊशे पंच्याहत्तर रुपये झाली एका बाकाची किंमत. आता या दोन्ही रकमांची बेरीज पंधराशे पंचवीस येते का? पाच पाच सात बाराशे दोन हजार एक सहा नऊ पंधराशे पंचवीस येताना दिसते. दोन बाकांची किंमत किती सर? हा प्रश्न, दोन बाकांची किंमत किती हा जो प्रश्न विचारला, एका बाकाची किंमत आहे लेकरांनो नऊशे पंच्याहत्तर, दोन बाकाची किती म्हणून गुणीला दोन करा. बेपंच दहाशे शून्य हाताला एक, बेसाती चौदा आणि एक पंधरा, एक नऊ दोन्ही अठरा आणि एक एकोणीसशे पन्नास रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न त्याचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. शक्य झालं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या माझ्या ग्रुपमध्ये ॲड व्हा. हा ग्रुप गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माऊलीच्या कृपा आशीर्वादानं मी तयार केला, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. ग्रुपमध्ये ॲड झाल्यानं तुमच्या मनातील गणिताबाबत असलेली भीती पळून जाईल. दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. हा ग्रुप आणि या ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. तुमचा आत्मविश्वास दुणावेल, तुम्ही यशाचे हकदार बनाल. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.